हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण जे नवीन भांडे वगैरे आणलेले असतात ते भांडे आणल्यानंतर त्यांच्यावर जे स्टिकर असतात ते काढण्यामध्ये इतके कष्ट लागतात ना आपल्याला. आपण ते ओढून काढतो, ते अर्धवट फाटतात, त्यानंतर आपण घासून काढण्याचा प्रयत्न करतो, पण त्यामुळे काय होतं की भांड्यांना चरे वगैरे पडतात, भांडी खराब होतात. तर त्यासाठी अगदी साधा सोपा सरळ उपाय आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणी करतसुद्धा असतील, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, बऱ्याच जणींना तो माहीत नसतो त्यामुळे. तर अगदी सोपा असा उपाय आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर बघत असाल, आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. तर हा टिफिन आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आत्ता शिवमचा बड्डे झाला. तुम्ही जर माझ्या व्लॉगिंग चॅनलवरती जर सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर त्याला गिफ्टमध्ये टिफिन मिळालेला आहे. तर त्या टिफिनला असं स्टिकर आहे, तर ते स्टिकर कसं काढणार, जर नाही काढलं तर डबा खराब होईल किंवा ते स्टिकर अर्धवट चिकटलेलं अजिबात चांगलं असं दिसत नाही. तर त्यासाठी अगदी साधा सोपा मस्त सुंदर असा उपाय मी सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आपल्याला आहे तसा डबा घ्यायचा आहे, जिथे स्टिकर आहे तो टिफिन मी मोकळा करून घेते. तुम्ही बघू शकताय की झाकणावरती सुद्धा स्टिकर होतं, ते काढण्याचा प्रयत्न केला तर ते अर्धवट चिकटलेलं आहे आणि हे काढण्यासाठी मी जर घासायला गेली तर याला चरे पडतील. त्यानंतर अजून डब्यावरती हे स्टिकर आहे तर ते मी काढून घेते. तर ते मी कसं काढणार आहे ते तुम्हाला सांगते मी. तर त्यासाठी बघू शकताय मी डबा व्यवस्थित धरून घेते. अगदी थोडंसं नॉर्मल मी गरम करणार आहे. फ्लेम मी कमी ठेवते. जिथे स्टिकर आहे ती जागा मी फक्त आतून गरम करून घेणार आहे. डबे वगैरे असतील तर तुम्ही मेणबत्ती वगैरे वरती करू शकताय. अगदी पटकन झटपट निघतात हे, बघू शकताय. जसं जसं काढताय तुम्ही तसं जसं जसं गरम करताय तसं तसं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं निघून आलेलं आहे. बरं, आता थोडंसं अजून गरम करून घेते मी ते. तर बघू शकाल अगदी छानपैकी मस्तपैकी असं निघून आलेलं आहे. इथे थोडंसं राहिलं आहे, तुम्ही बघू शकता. ते अगदी थोडं राहिलं आहे तरीसुद्धा निघत नाही आहे. तर त्यासाठी मी अजून थोडंसं गरम करून घेतलं आणि सुरीने काढून घेतलं. मस्तपैकी असं निघून आलेलं आहे, बघू शकताय. तर कसलाही डाग वगैरे न पडता अगदी छान असं निघून आलेलं आहे आणि त्यावरती कसलाच हे राहिलेला नाही आहे, कलर वगैरे, स्टिकरचा डाग वगैरे असं काहीच राहिलेलं नाही आहे. अगदी झटपट आणि पटकन निघून येतं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. अजून मी एकदा दाखवते तुम्हाला. तर बघा, ह्या झाकणावरती इथे आहे, तर मी झाकण थोडं गरम करून घेते आहे. बघू शकताय किती अल्लाद निघून आलेला आहे, ते किती झटपट निघालेलं आहे. असं मी काढण्याचा प्रयत्न केलेला तर ते चिकटलेलं तिथे. तर बघू शकताय वापरण्यासाठी सुद्धा रेडी आहे. फक्त स्टिकर वगैरे काढताना बघू शकताय स्टिकरचं काहीसुद्धा दिसत नाही आहे आता, बघा काहीच दिसत नाही आहे. तर तुमच्याजवळ जे तुम्ही कोणतेही भांडे आणलेत ना तरीसुद्धा तुम्ही असं करू शकताय. खूप उपयोगी अशी टीप आहे. तुम्ही ताटल्या, ताटं, भांडी वगैरे जी भांडी आणताय तर त्यासाठी अगदी उपयोगी आहे. <clears throat> तर तुम्हाला माझी आजची साधी सिंपल झटपट अशी टीप जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.